श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आलेली आहे mouni amavasya. आपल्या हिंदू धर्मामध्ये मौनी अमावस्येला विशेष महत्त्व आहे. ही अमावस्या पौष महिन्यामध्ये येते. ही अमावस्या स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाते. भगवान विष्णूंच्या पूजेबरोबरच पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी विशेष महत्त्वाची ही mouni amavasya असते. तर या दिवशी शुभ संयोग, त्रिवेणी संयोग बनत आहे आणि आपल्याला याच दिवशी अत्यंत प्रभावी असा एक उपायसुद्धा करायचा आहे. हा उपाय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, 29 जानेवारीला mouni amavasya असणार आहे. मौनी अमावस्येला त्रिवेणी योगासह अनेक शुभ संयोगसुद्धा तयार होतात. या अमावस्येचं महत्त्व अधिक आहे. तसेच महाकुंभ मेळ्याचं दुसरं शाही स्नान या दिवशी असणार आहे. यंदा मौनी अमावस्येला सूर्य, बुध आणि चंद्र मकर राशीत असल्यामुळे त्रिवेणी योग तयार होईल. तसेच यासोबतच गुरुची नववी दृष्टी या सर्वांवर असणार आहे. शुक्र मीन राशीत असल्याने मालव्य राजयोग तयार होईल. श्रवण नक्षत्राचा शुभ संयोग जुळून आला आहे. तसेच बुधादित्य राजयोग देखील तयार होत आहे. मौनी अमावस्येचा शुभ मुहूर्त नक्की काय आहे तर बघा, 29 जानेवारी 2025ला अमावस्या तिथी ब्रह्ममुहूर्तावरती सकाळी 5:30 ते संध्याकाळी 6:22 असणार आहे. 29 जानेवारीला अमावस्या तिथी लाभ चौघडिया सकाळी 7:10 सुरू होणार आहे. तर बघा, मौनी अमावस्येला सकाळी 5:30 ते 6:22 स्नान करण्यासाठी अत्यंत उत्तम वेळ मानली गेली आहे. या काळात स्नान केल्याने देवांचा आशीर्वाद प्राप्त होईल. शास्त्रानुसार हा ब्रह्ममुहूर्त मानण्यात आला आहे. या काळात कोणतेही काम केले तर तुम्हाला त्याची शुभफले प्राप्त होतात. म्हणूनच सकाळी लवकर उठून आपण आंघोळ करायची आहे. आता प्रत्येकालाच आपल्याला नदीतीरी किंवा एखाद्या तीर्थक्षेत्री जाऊन आंघोळ करणं शक्य नसतं, पण घरामध्येच तुमच्या घरामध्ये गंगाजल जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं, थोडेसे काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आणि त्या पाण्याने आपल्याला मौनी अमावस्येच्या दिवशी आंघोळ करायची आहे. बघा, प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीनंतर अमावस्या तिथी असते. ही तिथी आपल्या पूर्वजांना समर्पित करण्यात आलेली आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्नान, दान किंवा पितृतर्पण केलं तर पितरांना मोक्ष प्राप्त होतो, ज्यामुळे या दिवसाचं महत्त्व अधिक वाढतं. मौनी अमावस्येला पूर्वज आपल्या वंशजांना भेटण्यासाठी पृथ्वीवरती सुद्धा येत असतात. अशावेळी त्यांच्या नावाने केलेलं दान माणसाला अनेक पटींनी लाभ देतं. या दिवशी पितरांच्या नावाने दान आणि तर्पण केलं तर पितरांच्या नावाने पितरांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. ब्राह्मण आणि गरिबांना अन्नदान करूनही आपण पितरांचे आशीर्वाद जे आहेत ते प्राप्त करू शकतो. तर या दिवशी आवर्जून आपण हे करायचं आहे. त्याचबरोबर अमावस्या तिथी जी आहे ती तिथी पितरांना तर समर्पित आहेच आहे, पण आपल्या घरातील जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती बाहेर काढण्यासाठी अत्यंत महत्त्वाची अमावस्या तिथी असते आणि ही mouni amavasya आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, या दिवशी आपल्या मुख्य द्वारावरती तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे, रांगोळी काढायची आहे, आपल्या घरातली जाळी जळमटं जी आहे ती स्वच्छ करायची आहे. संपूर्ण निगेटिव्हिटी आपल्या घरातून निघून जावी असं जर वाटत असेल तर जी काही धूळ, कचरा, जाळी जळमटं असतील तर ती घरातून नाहीशी करायची आहे.
ही काम जे आहे ते अमावस्या तिथी जेव्हा चालू असेल तेव्हाच करायचं आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही सकाळी लवकर उठाल तर लवकर उठून आंघोळ केल्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम आपल्या पितरांना पाणी द्यायचं आहे. हे पाणी जे आहे ते तुम्ही तर एकतर दक्षिण दिशेला तर्पण करून देऊ शकता किंवा प्रत्येक महिलेला माहीत आहे की आपल्या मुख्यद्वारावरती पितरांचा वास असतो. पितृलोकामध्ये खूप पाण्याची कमतरता आहे आणि म्हणून अमावस्या तिथीला आपले पित्र जे आहेत ते आपल्या मुख्यद्वारावरती येऊन थांबलेले असतात. आणि म्हणून जेव्हा तुम्ही सकाळी उठता तर उठता क्षणी आपण काय करायचं आहे, आपल्या मुख्यद्वारावरती थोडंसं पाणी जे आहे ते शिंपडायचं आहे. अगदी तांब्याभर पाणी असेल तरीसुद्धा चालेल, पण हे पाणी तुम्ही शिंपडायचं आहे. आणि या पाणी शिंपडल्यामुळे काय होतं की आपले जे पितर असतात तर त्यांना हे पाणी मिळतं आणि ते त्या पाणी पिऊन तृप्त होतात. तर अशा पद्धतीचा हा उपाय मुख्यद्वारावरती सर्वात प्रथम करायचा आहे. नंतर आंब्याच्या पानांचा उपाय मी तुम्हाला सांगते. आंब्याची पानं जी आहे ती अत्यंत पवित्र मानली जातात. कोणतंही शुभ कार्य असू द्या, म्हणजे अगदी लग्न असू द्या किंवा मग इतर साध्या छोट्या मोठ्या पूजा असू द्या, घरातील सत्यनारायण पूजा असू द्या, प्रत्येक गोष्टीमध्ये आंब्याच्या पानांचं महत्त्व खूप आहे. आंब्याचं पानं, त्याचबरोबर आंब्याची लाकूड जे असतं तर याच्यामुळे निगेटिव्हिटी दूर होते असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे तुम्हाला जर तुमच्या घरातील निगेटिव्हिटी दूर काढायची असेल, दूर घालवायची असेल तर मुख्यद्वारावरती तुम्हाला 11 पानांचं एक तोरण तयार करायचं आहे. हे तोरण कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. सर्वात प्रथम 11, 9 किंवा मग 7 पानं जी आहे ती आपण घेऊन यायची आहे. ताजी पानं आपल्याला आणायची आहे. ही पानं स्वच्छ करून घ्यायची आहे आणि एका दोऱ्यामध्ये आपल्याला ही 7, 9 किंवा मग 11 पानं जी आहे ती जोडून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला या प्रत्येक पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. तुम्हाला जर स्वस्तिक काढणं शक्य नसेल तर हळद कुंकू तरी अर्पण करा. त्याच्यानंतर माता लक्ष्मीसमोर ही पानं घेऊन बसायचं आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की या पानांच्याद्वारे माझ्या घरातील संपूर्ण निगेटिव्हिटी, संपूर्ण नकारात्मकता दूर जावी म्हणून मी माझ्या मुख्यद्वारावरती अशी पानं जी आहे ती अडकवत आहे. आणि माता लक्ष्मीचं नाव घेत घेत ही पानं जी आहेत, हे आंब्याच्या पानांचं तोरण जे आहे ते आपल्या मुख्यद्वारावरती आपण लावून द्यायचं आहे. बघा, आंब्याची पानं जशी जशी आपल्या घरामध्ये लावली जातील तर तशी तशी निगेटिव्हिटी आपल्या घरातली कमी होत जाते. त्याच्यामुळे अशा पद्धतीने हे पानांचं तोरण जे आहे ते तुम्ही एखाद्या शुभतिथीला नक्की लावायला पाहिजे. म्हणजे पौर्णिमा असू द्या किंवा अमावस्या असू द्या, आपल्या घरातलं वातावरण सकारात्मक असावं असं प्रत्येकीला वाटतं. कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये किंवा कोणत्याही व्यक्तीने नकारात्मक ऊर्जा जिच्यामध्ये असते किंवा मग तिची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येऊ नये, तिची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये म्हणून आपण असं आंब्यांचं तोरण जर मुख्यद्वारावरती लावलं तर जी पण व्यक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करेल तर तिची नकारात्मकता ती व्यक्ती बाहेरच ठेवून येईल. आणि म्हणून असं आंब्याच्या पानांचं तोरण जे आहे ते आपल्याला कोणत्याही सणासुदीला लावायचं असतं. त्याच्यानंतर काय करायचं आहे बघा, हे आंब्याचं पानांचं तोरण जेव्हा 4-5 दिवस होतील आणि जेव्हा हे सुकून जातील तर तेव्हा ही पानं जी आहे ती विसर्जित करायची आहे. आता ही विसर्जित कुठे करायची तर कोणत्याही झाडांच्या मुळांशी तुम्ही ही पानं जी आहेत ती टाकून देऊ शकता, जेणेकरून त्याचं नंतर खत होऊन जातं. ही पाने जी आहे ती तुम्ही एखाद्या नदीमध्ये विसर्जित करू नका, कारण खूप जास्त प्रमाणामध्ये घाण होते किंवा या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या एका ठिकाणी जमा होतात. तर त्याच्यामुळे तुम्ही जर हे जमिनीत विसर्जित केलं तर नक्कीच या पानांचा एक खत तयार होईल, माती तयार होईल आणि त्याचा फायदा जो आहे तो आपल्यालाच होईल. कोणत्याही प्रकारचं प्रदूषण यातून निर्माण होणार नाही. तर अशा पद्धतीने मुख्यद्वारावरती हे आंब्याच्या पानांचं तोरण लावून बघा, तुम्हाला नक्कीच पूर्ण महिनाभरामध्ये खूप चांगले रिझल्ट जे आहे ते मिळायला सुरुवात होईल. तुमचं प्रत्येक काम जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळण्यास सुरुवात होईल. आणखी काही गोष्टी घडत असतील तुमच्या घरामध्ये, सारखं निगेटिव्ह वातावरण राहत असेल तर या सर्व गोष्टींपासून तुम्ही दूर राहू शकता. अगदी सोपा आणि साधा असा उपाय आहे, नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.